तर आजचा गुढीपाडव्याचा दिवस खरं तर नवीन वर्षाची सुरुवात आजपासूनच होते मराठी माणसाची. तर मला तुम्हाला असं सांगायचं आहे की जे युथ लोक आहेत हल्लीचे, ते वेस्टर्न कल्चर जास्त फॉलो करतात का आणि मराठी सण कुठेतरी पाठीमागे पडतात का, असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मला असं अजिबात वाटत नाही आहे, कारण की आता आम्हीही यूथच आहोत आणि गेले 6 वर्ष झालं मी ह्या रॅलीमध्ये येते आहे. सो आम्ही आमच्यापेक्षा लहान आहेत त्यांना आम्ही आपल्या सणांचं महत्त्व सांगतो. प्रत्येक सण येण्याच्या आधी प्रत्येक सणाची माहिती सांगतो, जेणेकरून त्यांनाही कळलं पाहिजे. आणि ज्यांना मी सांगत होते तेही माझ्यासोबत आता रॅलीमध्ये इथेच फिरतायत पुढे जाऊन. ते जितकं वेस्टर्न कल्चर फॉलो करतायत तितकं आपलं ट्रेडिशनल पण फॉलो करतायत.
मागे नाही पडत आहेत, पण कसं होतं माहिती आहे, जेव्हा सण असतात ना काही जणांना तेव्हाच आठवण येते.
फक्त सणापुरतीच आठवण आहे, जशी शिवजयंती आली की फक्त फेटे दिसतात,
हां, काही जण. हां, मग स्टेटस दिसतात, मग DPs दिसतात आणि ते तसं थोडाफार हा फरक आलाय.
मागे पडतात असं म्हणता नाही ना, कारण काय होतं की मुळात आकर्षण आहे. वेस्टर्न जे काही सण आहेत त्यांचं आकर्षण निर्माण केलेलं आहे त्यांनी. मराठी सणांबद्दल आपण तेवढं आकर्षण निर्माण करण्यामध्ये कुठेतरी कमी पडलो आहे, त्यामुळे कदाचित आपल्या मराठी सणांमध्ये येणारी पब्लिक जी आहे ती कमी झालेली आहे. पण मराठी सणांना प्रमोट करणारे खूप कमी असतात.
बिलकुल नाही. कोण म्हटलं बोलतंय की कल्चर वगैरे बदलतंय. पूर्वी जे फेटे घालायचे, आज तुम्ही बघताय की इकडे मोठमोठे फेटे आलेले आहेत.
पण ते कुठेतरी फक्त गुढीपाडवा आला, शिवजयंती आली, महाशिवरात्री आली की पर्टिक्युलरली दिवसालाच दिसत आहे. त्यामुळे असं वेस्टर्न कल्चर कुठेतरी रोजच्या जीवनामध्ये पण जास्त फॉलो करतोय असं विचारतोय मी.
लोक आपली आपल्या धर्माच्या प्रती आज सुद्धा जागरूक आहेत आणि मराठी वेडे म्हटलं तरी चालेल. जो उत्साह पूर्वी होता त्यापेक्षा आज 4 पटींनी उत्साह इकडे दिसतोय.
तुम्हाला काय वाटतं?
हां, म्हणजे वेस्टर्न कल्चर बघायला गेलं तर आता हल्लीची ट्रेंड जी आहे टीनेजर्स, ते जास्त अट्रॅक्ट होतं वेस्टर्न कल्चरला आणि आपलं ट्रेडिशनल जे पारंपरिक होत आलं आहे त्याच्या मागे पडत चाललं आहे थोड्याफार प्रमाणात. पण असे गुढीपाडवा म्हणा, शिवजयंती म्हणा, महाशिवरात्री म्हणा, त्यातून का होईना जी टीनेजर्स आहेत त्यांना वाटतं की आपण करावं, करू शकतो.
मराठी यूथ आहे ते असं नाही की ते मागे आहे, ते करतात.
हो, जास्त करतात, पण त्या लोकांना म्हणजे सांगायला पाहिजे की तुम्ही लोकं हर एक सण आपले चांगले साजरे करा. आणि हे माझं इथे पहिलं वर्ष आहे, पण मला खूप मजा येते.
हो, मला तरी असंच वाटतं, कारण की आजकाल आम्ही पण आजूबाजूला बघतो तर मराठी शिकवण्याच्या बदली आहे ना जास्त ते लोकं बोलतात की इंग्लिश मीडियममध्ये आणि त्यानुसार त्या लोकांचे जे असतात जेवढं पण त्या लोकांचं कल्चर आहे ते जास्त दाखवलं जातं. त्याच्यामुळे मुलं आहेत ना मराठी संस्कृतीकडे वळतच नाही आहेत. ते लोकं जास्त इंग्लिश ट्रेंडच यूज करतायत. मला तरी तेच वाटतं.
हो, म्हणजे तसं बघायला गेलं तर मॅक्झिमम लोक वेस्टर्न कल्चर फॉलो करतात. पण गिरगावात अशी बरीच लोकं आहेत जी आपलं ट्रेडिशन किंवा आपलं हिंदू जे काय म्हणतो आपण संस्कृती, ते फॉलो करायचा, ते टिकवायचा, ते पुढे न्यायचा प्रयत्न करतात.
तर आता आज गुढीपाडव्याचा सण आहे, तर तुम्हाला सणानिमित्त विचारतो की आपले जे सण आहेत ते पुढील पिढीने जोपासावे, म्हणजे ते चालू ठेवावेत पारंपरिक, तर त्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हेच जे आता जे चालू आहे ते तसंच पुढे चालू राहावं. आम्ही चालू ठेवतोय, पुढेही ठेवतील कदाचित चालू आणि राहावं ते चालू.
मुळात त्याचा अर्थ समजून घ्या. प्रत्येकजण फक्त पाडवा आहे, अरे चला रेडी होऊन जायचंय, बुलेटवर फिरायचंय किंवा काही ना काही फक्त रेडी होऊन जायचंय, हे एवढाच पाडवा नसतो. त्याचे काही अर्थ आहेत, ते समजून घ्या आई-वडिलांकडून आणि मग त्या उत्साहाने इकडे या. उगाच फोटोशूट करायचं म्हणून
तर दिखावापणा म्हणून नको.
एक्झॅक्टली म्हणून. आणि बरेचसे सण आहे, फक्त पाडवाच नाही आहे, जसं ही म्हणाली आत्ता की बरेच सण आहे, त्याच प्रत्येक सणाचा अर्थ समजून घ्या आणि मग साजरा करा. मला एवढंच वाटतं.
आजकाल आपण बघतो गिरगावच्या पाडव्यामध्ये लहान लहान मुलं पण एका चांगल्या गेटअपमध्ये येतात. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या पालकांना, म्हणजे जे आता नवीन पालक बनत आहेत, ज्यांचे आता लहान मुलं आहेत वगैरे, त्यांनी मोटिवेट केलं पाहिजे की आता आपण मराठी सणांमध्ये आकर्षण निर्माण केलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं,
जे लहान पिढी आहे आमच्याहून, जी लहान लहान आहे, जे लहान मुलं आहेत, त्यांना अशा गोष्टींमध्ये आतापासूनच इन्व्हॉल्व करायला पाहिजे. त्यांना त्यांच्या मनावरती ते रुजू घातलं पाहिजे, जेणेकरून ते पुढे जोपासत राहतील.
आपली संस्कृती जपली पाहिजे सगळ्यांनी, एवढंच आहे.
त्यासाठी काय काय करावं म्हणजे त्यांनी
नेहमी आपले सण आपण साजरे केले पाहिजेत.
म्हणजे सणांना वेळ दिलाच पाहिजे. तुम्ही कोणता संदेश द्याल?
मी तर सगळ्यांना सांगेल की तुम्ही प्रत्येक सण, जसे तुम्ही व्हॅलेंटाईन डे वगैरे सेलिब्रेट करता, त्याचप्रमाणे गुढीपाडवा, महाशिवरात्री, शिवजयंती, गणपती उत्सव, दिवाळी, नवरात्री हे आपण सगळे उत्सव सेलिब्रेट केले पाहिजेत.
आजकालच्या पालकांना किंवा आजकालचा जो यूथ आहे त्यांना एकच विनंती आहे की तुम्ही मराठी संस्कृतीचं जे जिथे जिथे प्रमोशन चाललं आहे तिथे तिथे तुम्ही लहान मुलांना असेल, आजच्या येणाऱ्या पिढीला तुम्ही तिथे त्यांचा कल थोडा बदलवला पाहिजे. इंग्रजीपेक्षा मराठी जगली पाहिजे, कारण मातृभाषा म्हणजे आई जगली पाहिजे, तर आई पहिली जगली पाहिजे, कारण आईची माया जी असते किंवा आईचं जे प्रेम असतं ते आपल्याला परत कधी मिळत नाही. त्यामुळे आई आपली मराठी आहे, त्यामुळे मराठी जेवढी जगवता येईल तेवढी आपण प्रयत्न करूया.
तसं गिरगावात बघायला गेलं तर प्रत्येक सणच सेलिब्रेट केला जातो, म्हणजे फक्त पाडवाच नाही, गणपती उत्सव म्हणा, नवरात्र उत्सव म्हणा, दिवाळी म्हणा, कोणताही सण असो तेवढ्याच उत्साहात साजरा केला जातो. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे हे आहे की गिरगावात तुम्ही आता जेवढा क्राऊड बघताय त्यातला 30 to 35% crowd हा गिरगावच्या बाहेरचा आहे. म्हणजे गिरगावातली लोकं जेवढं ॲप्रिशिएट करतात त्याच्यापेक्षा जास्त बाहेरच्या लोकांचा सुद्धा आता तेवढा सहभाग आहे.
हे आम्ही सगळे एका मराठी शाळेतून आलेलो आहोत. अहिल्या विद्या मंदिर काळाचौकीला एक छोटीशी शाळा आहे. मराठी भाषेचा आम्हाला अभिमान आहे किंवा मराठी संस्कृतीचा आम्हाला अभिमान आहे, म्हणून आम्ही आज इकडे 12 वर्षानंतर सुद्धा एकत्र आहेत.
म्हणजे आपण हे काहीतरी अचीव केलंय, म्हणजे गिरगावकर असल्याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आहे.
मॅडम, तुम्ही काय बोलणार आहे?
नाही, तितक्याच उत्साहात सगळ्यांनी सगळे सण साजरे केले पाहिजे. जसं पाडवा आहे, गणपती आहे, गोपाळकाला वगैरे आहे, सगळे सण तितक्या उत्साहात साजरे केले पाहिजे. कारण लोक एकत्र येतात, सगळ्यांचे विचार आपण एक्सचेंज करतो. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने सण साजरे केले पाहिजे.
सर, तुम्ही काय सांगाल मग, आपले मराठी सण आहेत ते असेच पारंपरिक राहावेत म्हणून आता जे युथ्स लोक आहेत त्यांना लोकांना काय सांगाल तुम्ही?
हे सांगण्याचीच गरज नाही. जसे जसे सण येतात ही मुलं आपोआप आपोआप पेटून आपापले उत्सव पारंपरिकरित्या साजरेच करतात.
म्हणजे मराठ्यांच्या सणांचा उत्सव होता, आहे आणि राहील.
आहे, होता, आहे आणि राहणारच. ॲपस टू PS, ह्याच्यापेक्षा जोम वाढत जाणार.
राहणार.
ही गिरगाव आहे.
गुढीपाडवा तसेच नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना आम्ही अहिल्याचे शाळकरी 2007 तर्फे हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा.